नमस्ते, आज मी पालकची वडी बनवते. त्यासाठी आपल्याला हा पालक मी स्वच्छ धुवून घेतलाय आणि कोथिंबीरच्या फक्त काड्या, कवळ्या काड्या काढून घेतल्या. ते बघा, धणे एक चमचा, जिरं एक चमचा, बडीशेप एक चमचा, ओली मिरचीचा ठेचा, आलं लसूणची पेस्ट आणि पुदिना. आता हे आपण सगळं वाटून घेऊया पहिला. हे आपली वाटण तयार झालं. आता आपण पालक चिरून घेऊया. आज आपल्याला बेसनमध्ये नाही करायची आहे, वेगळं पीठ वापरणार आहे म्हणून दाखवते तुम्हाला मी. आपण पालक चिरून घेतला, मिरचीची पेस्ट आणि हे वाटण तयार केलं होतं ते थोडं जाडसरच वाटायचं, म्हणजे आपल्याला धणे जिरे बडीशेप पावडर दाताखाली चांगली लागते आणि खायला छान लागतं, चव वेगळीच येते ती. हळद पावडर, लाल तिखट थोडंसं टाकायचं कारण मिरची टाकलेली आहे, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला बेसन वगैरे वापरायचं नाही, आपल्याला मक्याचं पीठ वापरायचं. तर त्यासाठी आपण एक वाटी मक्याचं पीठ घेऊया. एक हे पीठ असं मळून घेतलं, एका थालीला मी तेल लावून घेतले. आता त्याची आपण वडी आता ही वडी आपली तयार झाली आणि कुकरला लावायची, तीन शिट्ट्या काढायच्या, तीन दोन काढल्या तरी चालतात, लगेच शिजतात त्या, त्याला काही वेळ नाही लागत. आता इथं कुकरमध्ये एक मी पेला ठेवलाय आणि आता ही प्लेट ठेवते.
शीन तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा. आपली पालक वडी तयार. आता आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन कुकर थंड पण झाला. आता आपण काढूया. आता इथं सुरीने आपण सुरीने नाही तर टूथपिकनी बघायचे शिजल्यात का. हे बघा, मस्त शिजल्यात आतून, अजिबात चिकट लागत नाही. आता ह्या थंड करून घेऊया आणि मग त्यांना कापूया. ही आपली पालक आणि मक्याच्या पिठातली वडी तयार झाली. इथं तेल पण तापत ठेवले. आता ही थंड पण झाली. आता हिला आपण कापून घेऊया. थोडंसं तेल लावूया सुरीला आणि पातळ कापायची, जास्त जाड नाही कापायची. एवढ्या जाडीच्या कापायच्या, जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही. आता इथं आपलं तेल पण तापलेलं आहे. लगेच हलवायच्या नाहीये. आता आपण तिला पलटी करूया. मस्त होतात मक्याच्या पिठातल्या आळूवडी म्हणा, बटाटा वडी, परत पालक, मेथी, कसल्याही वड्या ना छान खुसखुशीत होतात. आलटी पलटी एक दोन वेळा करून घ्यायच्या. आपली वडी तयार. पालक मक्याचं पीठ वापरून केलेली वडी. पालक मका पीठ वापरून केलेली म पालकची वडी कशी केली, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.